मला असं वाटतं की अभ्यास पूर्ण करून ते बोलतात किंवा बोलले पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. पण आ-, त्यांना N E P, national education policy, राष्ट्रीय शिक्षा धोरण याची कॉपी आम्ही जरूर पाठवू. माझी अपेक्षा आहे ते आणि त्यांचे सहकारी याचा अभ्यास करतील.
जरा चर्चा करू ना. जसं बँकेच्या वादाच्या बाबतीमध्ये मी स्वतः राजसाहेबांची भेट घेतलेली होती, तसं या बाबतीमध्ये जर काही गैरसमज असतील तर भेटून दूर करू.
अप्रत्यक्ष नाही तर प्रत्यक्षपणे हे जे हिंदी भाषा कंपल्सरी केली जाते, मराठी भाषेला बाजूला करून हिंदी भाषा ही कुठेतरी मेन भाषा म्हणून स्वीकार स्वीकार करत आहे असं कुठेतरी आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे केंद्र सरकार जे बोलतंय ते दुर्दैवाने राज्य सरकार हे स्वीकारत चाललंय, अशी परिस्थिती आज आपल्या राज्यामध्ये असं आपल्याला म्हणावं लागेल.
Zee twenty-four Taas.